नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक चौतीसवरील एक मात्रा जोडून लिही व वाच, बघ, ऐक व वाच. जसे क, कवर एक मात्रा के, तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. याचा कसं अक्षर कसं तयार होईल हे म वर एक मात्रा मे. आणि या ठिकाणी आपल्याला या झाडामध्ये काही शब्द दिलेले आहेत मात्रा असलेले, ते आपल्याला वाचायचे आहेत. घेर, प वर एक मात्रा पे, न, त वर मात्रा ते, रा, हे वर मात्रा हे, मा, न वर मात्रा ने, हा, र ता, ळ वर मात्रा ळे, रताळे, क वर मात्रा के, ळी, केळी, म वर मात्रा मे, घा, मेघा, ब वर मात्रा बे, त, बेत, त वर मात्रा ते, ल, तेल, म वर मात्रा मे, ल वर मात्रा ले, घ वर मात्रा घे, र वर मात्रा रे, ब वर मात्रा बे, न वर मात्रा ने, स वर मात्रा से, प वर मात्रा पे, त वर मात्रा ते, च वर मात्रा चे, ळ वर मात्रा ळे, ह वर मात्रा हे, झ वर मात्रा झे. अशा प्रकारे याचं वाचन करायचं आहे आणि लिहायचं आहे. वरील अक्षरे वापरून एक मात्रा असणारे शब्द तयार कर व लिही. केस, जसे की केस. या ठिकाणी काही अक्षर आपल्याला दिलेले आहेत, याचे आपल्याला शब्द तयार करायचे आहेत. जसे की आपण बघूया ससे, ससे. आणि अजून काय शब्द तयार होऊ शकते? मेघ, मेघ. अजून काय शब्द तयार होऊ शकतात सांगा बरं. घरे. अजून सांगा बरं काय शब्द तयार होऊ शकतात? जसे की पेन एक शब्द आहे, तेरा, असे शब्द लिहायचे आहेत. वाचन पाठ चार. सकाळ झाली. रतन रमाने बाहेर पाला पाहिला. रमाने पाला सुपलीत उचलला. सांगा, आपण प्रश्न उत्तर बघूया. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? पहिला प्रश्न काय आहे? रतन व रमाने काय पाहिले? रतन व रमाने बाहेर पाला पडलेला पाहिला. रमाने पाला कशाने उचलला? रमाने पाला सुपलीत उचलला. रमाने पाला कशात टाकला? सुपलीत उचलून पाला या टोपल्यामध्ये टाकला. परिसर स्वच्छतेसाठी आपण कोणकोणते साहित्य वापरतो? झाडू, सुपली, डस्टबिन असे साहित्य आपण वापरतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.